नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरण, आरोपी शुक्लानं केलं स्पष्टीकरण. कल्याण पश्चिमेकडील योगीधाम एरियामधील अजमेरा हाईट्स या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये झालेल्या मारहाणीची सध्या सर्वत्र चर्चा आहे. या सोसायटीमध्ये एका मराठी कुटुंबाला अमराठी माणसाकडून मारहाण करण्यात आली. अखिलेश शुक्ला या इसमानं व त्याच्या कुटुंबानं त्याच इमारतीमध्ये राहणाऱ्या धीरज देशमुख यांना बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल झाला. मराठी माणसाला मुंबईत, महाराष्ट्रात काहीच किंमत नसल्याचा आरोप होत असून हे प्रकरण हिवाळी अधिवेशनातही गाजलं. या प्रकरणी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आतापर्यंत दोघांना अटक करण्यात आलेली आहे. सुमित जाधव आणि दर्शन बोराडे अशा दोन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. मात्र ज्यांनी मारहाण सुरू केली या प्रकरणातील मुख्य आरोपी अखिलेश शुक्ला यांना अद्याप अटक झालेली नाही. याच दरम्यान आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. आरोपी अखिलेश शुक्ला यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे.
मी माझ्या घरच्या इंटिरियर केला आणि इंटिरियरमध्ये माझ्या शू रॅक डाव्या बाजूनी उजव्या बाजूला केला. त्याच्यानंतर हे देशमुख फॅमिली ज्यांच्या फ्लॅट नंबर चारशे चार आहेत आणि कलवीकट्टे फॅमिली ज्यांच्या फ्लॅट चारशे तीन आहेत, ह्या दोघांनी खूप त्याच्यामध्ये वादविवाद करून ऑब्जेक्शन घेतला आणि सांग आम्हाला एक वर्षापासून त्रास देत होतो की हा तुम्ही शू रॅक इथे का केला आहे, तुम्ही तिथेच करा किंवा तोडून आम्ही ह्याला तोडून फेक फेकून देणार आहे. त्याच्यानंतर हे लोक मला माझ्या बायकोला खूप एक वर्षापासून खूप त्रास देत होते आणि दररोज शिवीगाळ शिवीगाळ वगैरे करणे, त्याला तिला उलटसुलट सांगितलं, हे म्हणजे हे तेच एक वर्षापासून त्यांच्या चाल चालू होता. आणि माझी बायको हे सतत मला ऑफिसच्या आल्यानंतर ते सांगत होती, तरी पण मी हे कधी ह्याला हे नाही केलं. आणि दोन दिवसापासून दोन दिवसापासून दोन दिवस परवा काय झालं, संध्याकाळी माझी बायको धूपबत्ती ते लावून ते माझ्या दरवाजाच्या बाहेर ठेवलं आणि कलवीकट्टे आंटी जे आहेत ते येऊन त्यांनी सांगितलं की हे तुम्ही धूपबत्ती दररोज इथे लावते आणि ह्या ह्याच्याने आम्हाला खूप त्रास होत आहे, हे तुम्ही आजपासून लावू नका, नाहीतर आम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला इथे राहू देणार नाही. आणि ते खूप माझ्या बायकोची शिवीगाळ सुरू केली. त्याच्यानंतर मी येऊन ते मॅटर हे करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर देशमुख फॅमिली आली, हे धीरज देशमुख आणि त्याचे त्याचे लहान भाऊ हे येऊन माझी बायकोला खूप मार, खूप गालीगलोच, खूप हे करून ते सुरुवात केली आणि जो जोराजोराने दरवा दरवाजाला आपटा लागले आपटू लागले.